पहिलं तर आपण जेव्हा आंघोळ करतो, एकदम गरम पाण्याची आंघोळ टाळली पाहिजे. एकदम थंड नाही तर कोमट पाण्याची आंघोळ करायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण जर एक्सरसाइज करत असाल, नाहीतर योगा अशा प्रकारचे एक्सरसाइज करत असाल, त्या एक्सरसाइजनंतर आपण आंघोळ केल्यानंतर एक dusting powder, safe dusting powder, antifungal सर्वात चांगली डस्टिंग पावडर वापरायला पाहिजे आणि ती पावडर दिवसातून 4 ते 5 वेळा रिपीट करायला पाहिजे. मेन तुमच्या जांघेत, काखेत ह्या एरियामध्ये, मानेत हे सगळं पावडर अप्लाय करायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या डेली रुटीनमध्ये एक्स्पेशली आता एप्रिल आणि मेमध्ये लूज कॉटन कपडे वापरायला पाहिजे. एकदम लूज टाईट जीन्स, टाईट कपडे हे सगळं अवॉइड करायला पाहिजे. नेक्स्टली, जर तुम्हाला अंगावर काहीही चट्टे वाटत असेल, खाज येत असेल, तर इमिडिएटली तुम्ही एक स्किन स्पेशालिस्ट डॉक्टरला येऊन भेटायला पाहिजे. आता बरेचसे ऑन the counter medications मिळतात, जसं की कॉमनली आहे ट्रिपल कॉम्बिनेशन्स, बरेचसे ब्रँड्स आहेत आणि त्याच्याने भरपूर लोक तुम्हाला सजेस्ट ऑन the counter करतात. खरं हे चुकीची गोष्ट आहे. ते लावल्यामुळे तुमचं फंगल इन्फेक्शन तात्पुरतं कमी होतं, खरं नंतर ते पूर्णपणे पसरतं आणि त्याच्यामुळे कायमचे काळे डाग तुमच्या अंगावर पडतात.